काँग्रेसचे माजी आमदार सुनील केदार यांना कोर्टानं पुन्हा एकदा झटका दिलाय. त्यांचा जामीन अर्ज नागपूर जिल्हा सत्र न्यायालयानं फेटाळलाय. त्यामुळे त्यांना तुरुंगातच राहावं लागणार आहे. त्यांना नागपूर मध्यवर्ती बँक घोटाळा प्रकरणी कोर्टानं पाच वर्षांची शिक्षा सुनावली आहे. त्याविरोधात केदार यांनी वरच्या कोर्टात धाव घेतलेली आहे. मात्र त्यांच्या शिक्षेला स्थगिती देण्यास कोर्टानं नकार दिलाय. या संदर्भात अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी पराग ढोबळे यांच्याकडून. पराग, आपण पाहतोय यावेळेस सुनील केदार यांना कोर्टानं पुन्हा एकदा झटका दिलेला आहे, त्यांना दिलासा नाहीये. सविस्तर माहिती.
नक्कीच सुनील केदार यांच्यासाठी हा पुन्हा मोठा झटका म्हणावा लागेल, कारण की त्यांची जे आहे शुक्रवारी अठ्ठावीस डिसेंबरला जे आहे त्यांची न्याय म्हणजे त्यांच्यावर जे रुग्णालयात उपचार सुरू होते त्यानंतर त्यांना कारागृहात रवानगी करण्यात आली होती. आज खरं तर सकाळपासूनच निकाल येणे अपेक्षित होता, मात्र आज दुपारी तीनच्या सुमारास न्यायाधीश हे कोर्टात बसले आणि त्यांनी जेव्हा निकाल सुनावला त्यांनी त्यावेळेस सांगितलं की हा गुन्हा जो आहे हा गंभीर स्वरूपाचा आहे, त्यामुळे यामध्ये माफी देणं हे चुकीचं ठरेल. त्यामुळे त्यांना जो आहे शिक्षा जी होती ती कायम ठेवत त्यांच्यावर जो जामीन अर्ज जो होता त्याचा नाकारलेला आहे. तसेच दोषसिद्धीला स्थगिती सुद्धा मागण्यात आली. असे दोन अर्ज होते, दोन्ही ना जे आहे न्यायाधीश यांनी नामंजूर केलेला आहे. त्यामुळे आता सुनील केदार यांना वरच्या कोर्टात धाव घ्यावं लागणार आहे, म्हणजेच त्यांना आता हायकोर्टाचे दार ठोठावं लागणार आहे. पण त्यांचा जो कारागृहातला मुक्काम होता तो आता मात्र वाढलेला आहे.
निश्चितच धन्यवाद दिलेल्या या सर्व अपडेटसाठी. तर आपण पाहतोय सुनील केदार यांना कोर्टानं पुन्हा एकदा मोठा झटका दिलेला आहे, त्यांना दिलासा मिळत नसल्याचं सध्या दिसतंय.